shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकोणावीस ऑगस्टला श्रावणातील तिसरा सोमवार आहेत आणि या दिवशी नारळी पौर्णिमा जी आहे तर ती आलेली आहे. श्रावण महिन्यातील नारळी पौर्णिमेला आपण रक्षाबंधन हे साजरं करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यातील पौर्णिमा ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण भगवान महादेवांसोबतच वरुण देवाची पूजा जी आहे तर ती करत असतो. त्याचबरोबर हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी घरोघरी सत्यनारायण पूजा ही केली जाते, म्हणून हा दिवस सत्यनारायण देवतांना सुद्धा समर्पित आहे. तसेच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरावरून, घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे कुणाची लागलेली नजर, हाय इडापिडा, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हा संपूर्णपणे नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये सर्व काही चांगलं असतं, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही असते, परंतु अचानक अशा काहीतरी गोष्टी घडतात आणि आपल्या घरामध्ये संपूर्ण वातावरण जे आहे तर ते बिघडून जातं. घरामध्ये आजारपण येतं किंवा घरामध्ये सतत भांडणे, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी घडायला लागतात. आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा पुन्हा घरातून निघून जातो. म्हणजे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. तसेच घरामध्ये कुटुंबाची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मुलं वाया जातात. तसेच घरामध्ये आजारपण असतं, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो. तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि प्रत्येक महिन्यामध्ये जी अमावस्या आणि पौर्णिमा येते तर त्या तिथीवरती आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये असणारी अदृश्य शक्ती किंवा कोणी आपल्या घराला वाईट नजर लावलेली असेल, आपल्या घरातल्या व्यक्तींना कोणी नजर लावलेली असेल किंवा असे काही शत्रू असतात बघा, आपल्या शेजारचे असतात किंवा अशी काही लोकं आपल्या आयुष्यामध्ये असतात, ते बऱ्याच वेळा आपल्यासोबत खूप चांगलं वागतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल नेहमी वाईट भावना असते, नेहमी आपलं वाईट व्हावा अशी त्यांची इच्छा असते आणि अशा वेळी ते नेहमी आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींबद्दल किंवा आपल्या घराबद्दल वाईट बोलत असतात आणि ती एक नकारात्मकता जी आहे तर ती तयार होऊन जाते आणि यामुळे सुद्धा आपल्या कुटुंबामध्ये अडचणी येत असतात. आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा येत्या नारळी पौर्णिमेला करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक घरामध्ये करायचा आहे, प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तसेच घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला मासिक धर्म असेल स्त्रियांना, तर स्त्रियांनी हा उपाय अजिबात करू नका. ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. हा उपाय केल्याने शंभर टक्के तुमच्या घरातील ज्या काही अडचणी असेल तर त्या कमी झालेल्या तुम्हाला दिसतील. तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. जर तुम्ही सकाळी करणार असेल तर तुम्हाला सकाळी बारा वाजण्याच्या आत करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्ही करणार असेल तर तुम्ही पाच नंतर ना हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, भात शिजवायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पाच व्यक्ती असेल तर प्रत्येक व्यक्तीला एक वाटीभर भात येईल एवढा भात तुम्हाला शिजवायचा आहे. हा भात शिजवताना तुम्हाला यामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ जे आहे तर ते टाकायचं नाहीत. अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. यानंतर जर तुमच्या घरामध्ये चार व्यक्ती असेल तर चार वाट्या भात तुम्हाला काढायचा आहे. पाच व्यक्ती असेल तर पाच वाट्या भात तुम्हाला काढायचा आहे. एक व्यक्ती असेल तर एकच वाट्या तुम्हाला भात घ्यायचा आहे. यानंतर ना या भातावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे, एक चमचाभर दही टाकायचं आहे आणि त्यावरती एक लिंबू ठेवायचा आहे. असं प्रत्येक वाटीमध्ये तुम्हाला हळदी कुंकू टाकून त्यावरती चमचाभर दही आणि एक लिंबू जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. पाच व्यक्ती असेल तर पाच लिंब तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर काय करायचं आहे, एक वाटी उचलायची आणि घरातल्या एका व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर तुम्हाला नेऊन ठेवायचे आहेत. घराच्या बाहेर तुम्हाला एक मोठं भांडं ठेवायचं आहे. एका व्यक्तीवरून हा भात तुम्हाला उतरवल्यानंतरनं बाहेर जाऊन तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. बाहेर थोडंसं पाणी पण तुम्हाला ठेवायचं आहे. एका व्यक्तीवरून उतरवलेला भात हा तुम्ही बाहेर नेऊन टाकल्यानंतर तुम्हाला त्यातलं थोडंसं पाणी हे पायावरती शिंपडायचं आहे. पुन्हा घरात यायचं आहे. घरात आल्यानंतरनं दुसरी वाटी तुम्हाला घ्यायची आहे, दुसऱ्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरवायचे आहेत. सांगितल्याप्रमाणे पुन्हा घराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत. त्या भांड्यामध्ये हा भात टाकून द्यायचा आहे. वाटी तुम्हाला घरात घेऊन यायची आहेत. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या घरात जेवढ्या व्यक्ती असेल तेवढ्या व्यक्तीवरून हा भात जो आहे तर तो उतरवून घ्यायचा आहे. आता हा कशा प्रकारे उतरवायचा आहे, ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला सात वेळा हा जो भात आहे तर हा उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे.
उपाय करत असताना तुम्हाला कोणासोबतही बोलायचं नाही, फक्त हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता प्रत्येक व्यक्तीवरून हा भात उतरवून झाल्यानंतरनं एक वाटी एक्स्ट्रा भात आपल्याला घ्यायचा आहे. यावरती सुद्धा तुम्हाला थोडंसं दही, हळदी कुंकू आणि एक लिंबू ठेवायचा आहे. आणि हा भात आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला गोलाकार वरपासून ते खालीपर्यंत हा भात तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि हा भात देखील तुम्हाला त्या भातामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. यानंतर हा संपूर्ण भात, हे लिंबू जे आहे तर ते तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत. पुन्हा तुम्हाला घरामध्ये ते आणता येणार नाही, घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. अशा ठिकाणी तुम्हाला तो भात टाकायचा आहे एखाद्या कागदावरती की जिथे येऊन कुत्रे खातील किंवा इतर कुठलेही पक्षी येऊन तो भात खाऊन जातील. हा भात ठेवताना कुणी ओलांडणार नाही किंवा कुणाच्या घरावर कुणाच्या अंगणात ठेवू नका, आपल्यामुळे इतर कुणाला त्रास होणार नाही याची विशेष आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने हा भाताचा उतारा जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. अगदी मोठी वाटीभर तुम्हाला भात घेण्याची गरज नाही, अगदी मूठभर छोटीशी वाटी जी असते तर ती तुम्ही भाताची भरून घेतली तरीसुद्धा चालेल. हा भात तुम्ही बाहेर नेऊन ठेवल्यानंतर ना तुम्हाला कुणासोबत बोलायचं नाही, जाताना सुद्धा कुणासोबत बोलायचं नाही, येतानाही कुणासोबत बोलायचं नाही. भात तुम्ही एका जागेवरती ठेवल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाहीत, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत आणि जी काही तुमची कामं बाकी असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. हा एक उपाय तुम्हाला आवर्जून येत्या नारळी पौर्णिमेला म्हणजे उद्या सोमवारी एकोणावीस ऑगस्टला करायचा आहे. तुम्ही कुठलेही सेवा उपाय करू नका, परंतु जर तुमच्या घरामध्ये अडचणी असेल, घरामध्ये सुख शांती नसेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने याचं फळ तुम्हाला शंभर टक्के प्राप्त होईल. तसेच तुमचं एखादं दुकान असेल, व्यवसाय असेल तर त्याच्यावरून सुद्धा तुम्ही हा वाटीभर भात, एक लिंबू जे आहे तर तुम्ही उतरवून टाकू शकतात. यामुळे आपल्या उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा प्रगती जी आहे तर ती होत असते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.